राजस्थानी स्वीट्समध्ये ही बर्फी आपल्याला नेहमी पाहायला भेटते. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये स्वागत करत आहे. ही बर्फी दोन लेयर्समध्ये फक्त तीन साहित्यात अगदी कमी वेळेत तयार होते. ही बर्फी चॉकलेट फ्लेवर्समध्ये असल्यामुळे लहान मुलांना तर फार आवडते. ही बर्फी चॉकलेट बर्फी म्हणून देखील ओळखली जाते. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण येथे अर्धा किलो ताजा असा खवा घेतलेला आहे. खव्याचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. किसणीच्या साहाय्याने सर्व खवा आपण व्यवस्थित असा किसून घेणार आहोत. खवा किसत असताना किसणी आपल्या हाताला लागणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा खवा किसणीने किसले जात आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व खवा किसणीने किसून घेणार आहोत. खवा किसत असताना खव्यामध्ये काही कडक निब्बर गाठ असेल तर ती आपण बाजूला काढून घेणार आहोत. हा संपूर्ण अर्धा किलो खवा येथे किसून झालेला आहे. येथे आपण खवा भाजण्यासाठी लोखंडी कढई वापरलेली आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती कढई तुम्ही वापरू शकता. कढई गरम झाल्यानंतर आपण संपूर्ण खवा भाजण्यासाठी कढईमध्ये टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम टू लोच राहू द्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने सर्व खवा व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. पाच ते सात मिनटं हा खवा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा मिक्स करत राहायचा आहे. पाच मिनिटानंतर खव्याचा रंग चेंज झालेला दिसत आहे. एक मिनटंही न थांबता स्पॅच्युल्याच्या साहाय्याने आपण संपूर्ण खवा असा मिक्स करत राहायचा आहे. त्यामुळे खवा हा एकसारखा भाजला जाणार आहे व खव्याला रंग देखील एकसारखाच येणार आहे. खवा भाजत असताना खव्याचा छान सुगंध यायला लागतो. अशा स्टेजला आपण एक कप साखर टाकून घेणार आहोत. साखरेचे प्रमाण आपल्या आवडीनुसार थोडे कमी जास्त देखील करू शकता. ही सर्व साखर खव्यामध्ये एकसारखी अशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता साखर ही वितळण्यास सुरुवात झालेली आहे. दोन मिनिटांनंतर ही पूर्णपणे साखर आपल्याला वितळलेली दिसत आहे.
दोन ते तीन मिनटं हा खवा मंद आचेवर व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. येथे खव्याचा रंग देखील चेंज झालेला आपल्याला दिसत आहे. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात खव्याला बारीक असे बुडबुडे येताना दिसत आहे. याचाच अर्थ हा खवा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. अशा स्टेजला आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथे मी एक केकचे मोल्ड घेतलेले आहे. त्याऐवजी स्टीलचे ताट देखील वापरू शकता. ते बटर पेपर पसरून घेतलेला आहे. केक टीनमध्ये आता आपण निम्मा खवा व्यवस्थित असा पसरून घेणार आहोत. कढईत राहिलेल्या अर्ध्या खव्यापासून आपण चॉकलेट्स लेअर करून घेणार आहोत. मोल्डमध्ये टाकलेला खवा व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने सर्व खवा व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे व नंतर दोन तीन वेळेस मोल्ड हे टॅप करून घ्यायचे आहे. त्यामुळे खवा हा व्यवस्थित असा पसरला जाणार आहे. अशा पद्धतीने खवा व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. कढईमध्ये निम्मा खवा शिल्लक आहे. एक चमचा कोको पावडर ॲड करणार आहोत व व्यवस्थित असा खव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची आहे. कोको पावडर सर्व खव्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर त्यामध्ये एक चमचा डार्क कंपाऊंड आपण किसणीने असे व्यवस्थित किसून घेणार आहोत. तुमच्याकडे डार्क कंपाऊंड नसेल तर तुम्ही कोको पावडर एक चमचा ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करायचे आहे. व्हॅनिला एसेन्सचे दोन ते तीन थेंब आपण ॲड करणार आहोत. व्हॅनिला एसेन्स हे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. गॅस बंद करून आता आपण केकच्या मोल्डवर दुसरी लेअर टाकून घेणार आहोत. स्पॅच्युलाच्या साहाय्याने संपूर्ण खवा व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने सर्व खवा हा एकसारखा व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. कुठेही कमी किंवा जास्त लेयर्स नको आहे, त्यामुळे संपूर्ण व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. हे केकचे मोल्ड आपण तीस मिनिटांकरता फ्रीजमध्ये रेस्टसाठी ठेवूया. तीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ही बर्फी व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. येथे आपण एका सुरीच्या साहाय्याने सर्व कडा बर्फीपासून अशा मोकळ्या करून घेणार आहोत. चारही बाजूंनी आपण सर्व कडा अशा मोकळ्या करून घेणार आहोत. बर्फीचे भांडे उलटे करून आपण बटर पेपर लावलेला काढून घेणार आहोत. संपूर्ण बर्फीपासून बटर पेपर हा व्यवस्थित असा काढून घेतलेला आहे. येथे आता आपण बर्फी कट करण्यासाठी घेणार आहोत. बर्फी येथे सरळ आकारामध्ये एका सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायची आहे. सुरीच्या साहाय्याने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या साईजमध्ये संपूर्ण बर्फी आपण कट करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपण संपूर्ण बर्फी सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलेली आहे. इथे आपल्याला बर्फीचे असे सोळा तुकडे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता दोन लेयर्समध्ये खूप छान अशी बर्फी तयार झालेली आहे. ही चॉकलेट बर्फी दहा ते बारा दिवस अगदी आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आमच्या इथे ही चॉकलेट बर्फी सर्वांना इतकी आवडते की दोनच दिवसात संपूर्ण संपून जाते. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्र मैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.